बाळा, आज आपण एक मजेशीर खेळ खेळणार आहोत. तयार आहेस का? हो आई. म्हणजे काय करायचं आपण? हा बघ, हा एक नमुना आहे. पेन, त्यानंतर पुस्तक आणि पेन्सिल. आता परत पेन, पुस्तक आणि पेन्सिल. आता पेन, पुस्तक आणि त्यानंतर काय येईल? पेन्सिल येईल आई. बरोबर, तू अगदी बरोबर नमुना ओळखलास. आता अजून करून पाहू. पेन, पुस्तक, पुस्तक. आता पेन, पुस्तक. आता काय येईल? पुस्तक. बरोबर. आता हे कोडं अजून वेगळं करून पाहू. त्रिकोण आहे, त्यानंतर वर्तुळ, त्यानंतर चौरस, परत त्रिकोण, वर्तुळ आणि पुढे काय येईल? चौरस. बरोबर. शाबास, तू नमुन्यांचा नियम लक्षात ठेवतोस, म्हणजे तू निरीक्षण खूप छान करतोस. हो आई, मला समजलं आणि मज्जाही आली.